नमस्ते, mahashivratri जवळ आली आहे आणि mahashivratri च्या उपवासासाठी मी बनवत आहे अगदी पांढरा शुभ्र मस्त कुरकुरीत असा बटाटे चिवडा. तर हा चिवडा बाहेरून विकत आणला तर खूप महाग मिळतो, पण घरच्या घरी कमी खर्चात कमी वेळेत अगदी परफेक्ट पांढरा शुभ्र कुरकुरीत बटाटे चिवडा बनवून तयार होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या अगदी परफेक्ट नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. तर मी बटाटा चिवडा बनवण्यासाठी अर्धा किलो लाल सालीचे बटाटे घेतले आहेत. पांढऱ्या सालीचे बटाटे घेतले रेग्युलर वापरातील तरीही चालू शकतात, फक्त याचं साल एकदम पातळ असलं पाहिजे. चिवड्यासाठी हा लाल सालीचा बटाटा मिळाला तर तो वापरा, जर हा मिळाला नाही तर इंदोरी बटाटा पांढऱ्या सालीचा अवेलेबल सर्वत्र असतो, तो वापरला तर त्यापासूनही चिवडा खूप छान बनतो. तसेच मार्केटमध्ये आता नवीन बटाटा येत आहे, नवीन बटाट्यामध्ये स्टार्च कमी असतं, त्यामुळे नवीन बटाट्यांचा चिवडा, फ्रेंच फ्राईज, चिप्स खूप छान बनतात. त्यामुळे शक्यतो नवीन बटाट्यांचा चिवडा बनवायचा. त्यानंतर बटाट्याच्या साली काढल्यानंतर बटाटा पाण्यामध्येच ठेवायचा. बटाटा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे बटाट्यातील स्टार्च निघून जातं. त्यानंतर बटाटा खिसण्यासाठी जितका मोठ्या आकाराची खिसणी असेल तितकी चांगली. तसेच बटाटा खिसताना उभा खिसायचा नाही तर आडवा खिसायचा. उभा खिसल्यामुळे बटाट्याचा खिस अगदी छोटा छोटा पडतो आणि बटाटा आडवा पकडून खिसल्यामुळे बटाट्याचा जो खिस आहे तो अगदी लांब असा पडतो. तर आपला हा बटाट्याचा खिस जितका लांब आणि मोठा असेल तितका चिवडा खूप सुंदर दिसतो. तर मी चार बटाटे पाण्यामध्येच खिसून घेतले, तरीही हा बटाट्यांचा खिस आपल्याला दोन ते तीन वेळेस पाणी चेंज करून धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत या बटाट्याच्या खिसातील पांढरं पाणी निघत आहे तितके वेळेस आपल्याला पाणी चेंज करून धुवावा लागेल. तर मी तीन ते चार वेळेस धुवून घेतला आहे. यामध्ये थोडं जरी स्टार्च शिल्लक राहिलं तर बटाटे चिवडा लालसर किंवा काळपट उठतो. आता हा बटाट्याचा खीस चार वेळेस धुतल्यानंतर यातील पूर्णपणे पाणी नितळण्यासाठी चाळणीवर काढून घेतला आणि पाणी पूर्णपणे नितळल्यानंतर कॉटनच्या कपड्यावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा, कारण बटाट्याच्या किसावरती जे जास्तीचं पाणी आहे ते फक्त निघून जाण्यासाठी आपण कॉटनच्या कपड्यावरती पसरवून घेतलं. हा बटाट्याचा खीस आपल्याला पूर्णपणे सुकवून घ्यायचा नाही, तर या खिसावरील फक्त एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे. तर जवळपास मी तीन ते चार मिनिट कॉटनच्या कपड्यावरती पसरून ठेवला होता. त्यानंतर तेल चांगलं गरम झालं आहे. या तेलामध्ये मी पहिल्यांदा मिरच्या तळून घेणार आहे. तर चार मिरच्या मी लांब आकारामध्ये कट करून घेतल्या आणि अशा पद्धतीने अगदी लालसर होईपर्यंत तळल्या आणि काढून घेतल्या.
असं केल्यामुळे या मिरच्यांचा तिखटपणा तेलामध्ये उतरतो आणि त्यामुळे चिवड्याला खूप छान टेस्ट येते. आता तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर यामध्ये बटाट्याचा खीस अशा पद्धतीने सोडून घ्यायचा आहे. आता बटाट्याचा खीस सोडल्यानंतर लगेचच चमच्याने हलवायचं नाही, कारण लगेचच चमच्याने हलवलं तर चमच्याला हा बटाट्याचा खीस चिकटतो. त्यानंतर हा खीस अगदी वर खाली करून चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. तर एक बॅच तळण्यासाठी मला जवळपास दोन ते तीन मिनिटं लागली आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व चिवडा तळून घेतला. हा चिवडा बनवायला खूप कमी वेळ लागतो, अगदी दहा ते पंधरा मिनिटात सर्व चिवडा बनवून तयार होतो. मी सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स वापरून जर चिवडा बनवला तर अगदी परफेक्ट पांढरा शुभ्र, कमी तेलकट आणि मस्त कुरकुरीत बनतो. तर मी हा अर्धा किलो बटाट्यांचा चिवडा बनवला आहे. त्यासाठी अर्धा कप शेंगदाणे तळून घेऊ. आता शेंगदाणे तळताना हाय फ्लेमवर तळायचे नाहीत, तर लो टू मीडियम फ्लेमवरच अगदी लालसर होईपर्यंत शेंगदाणे मस्त तळून घ्यायचे आणि या तळून घेतलेल्या चिवड्यामध्ये ॲड करायचे. तसेच वरून चवीनुसार मीठ सर्वत्र टाकून घेतलं आणि चवीनुसार म्हणजेच दीड चमचा पिठी साखरही टाकून घेतली. त्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची तळून यामध्ये ॲड करू शकतो, पण मी केलेली नाही, कारण बटाटा चिवडा पहिल्यांदा तळताना आपण मिरच्या तळून घेतल्या होत्या, त्यामुळे चिवड्यामध्ये हलकासा तिखटपणा आला आहे. आता हा चिवडा हाताने चांगला मिक्स करून घेऊ आणि हा चिवडा आपण अगदी महिनाभर दीड महिना स्टोअर करून ठेवू शकतो, अजिबात मऊ पडत नाही. तर आता हा चिवडा चांगला मिक्स करून घेतला आणि चिवडा बघा किती मस्त कुरकुरीत आणि पांढरा शुभ्र कमी तेलकट बनून तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या mahashivratri चा उपवास असो किंवा नसो हा चिवडा नक्की करून पहा आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसा बनला आहे ते. Thank you, bye bye, परत भेटू.